तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी ची जी घटक चाचणी क्रमांक 2 होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर काही सराव प्रश्नपत्रिका मागच्या व्हिडिओपासून सुरू केली. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी घटक चाचणी क्रमांक 2, त्याच्यामध्ये आपला विषय आहे विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1. तर विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 याची ही प्रश्नपत्रिका आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघणार. तर विज्ञानामध्ये भाग 1 मध्ये आणि भाग 2 मध्ये घटक चाचणीसाठी भाग 1चा प्रश्नपत्रिका असेल 10 गुणांची आणि भाग 2ची प्रश्नपत्रिका असेल 10 गुणांची. तर हे 10 आणि 10 एकूण किती मार्कांचे होतील? 20 मार्कांचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग 1 साठी जी 10 गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती बघूया. तर ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्यासाठी सराव प्रश्नपत्रिका म्हणून असणार आहे. सराव प्रश्नपत्रिका म्हणजे हे परीक्षेचा तुमचा फॉर्मॅट आहे तो याप्रमाणे असेल, या प्रश्नपत्रिकेप्रमाणे. आणि हे प्रश्न हे सगळे आणि यासारखे पुस्तकातील इतर प्रश्न पाठ्यपुस्तकातील, तर या सगळ्यांची जर तयारी केली तर तुम्हाला नक्कीच या सराव प्रश्नपत्रिकेमुळे घटक चाचणीमध्ये त्याचा नक्की उपयोग होईल. तर 10 गुणांची पहिला विज्ञान भाग 1 ची बघू आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये विज्ञान भाग 2 ची बघूया. तर प्रश्न क्रमांक 1 अ, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय लिहा. त्यातलं पहिलं आहे, गाड्यांवर उजव्या व डाव्या बाजूला असणारे आरसे कोणत्या प्रकारचे असतात? त्यासाठी 4 पर्याय दिलेत, सपाट, बहिर्वक्र, अंतर्वक्र, बहिर्वक्र व अंतर्वक्र दोन्ही. तर त्यासाठी यापैकी योग्य पर्याय जो आहे तो तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर आपाती ध्वनी व परावर्तित ध्वनी हे कसे असतात? तर परस्पर लंब असतात, एकाच प्रतलात असतात का परस्परांना समांतर प्रतलात असतात का भिन्न प्रतलात असतात? तर ते तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर ब, योग्य जोड्या जुळवा. योग्य जोड्या जुळवामध्ये 2 गट आहेत, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे मिथेन आणि स्रव्यातील ध्वनी आणि ब गटामध्ये आहे वारंवारता 20 हर्ट्झ पेक्षा जास्त, कार्बन 95% आणि मार्स गॅस. तर यांच्या योग्य जोड्या तुम्ही काय करायच्या तिथे जुळवायच्या आहेत आणि त्याची उत्तरं त्याच्या समोर लिहायची आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे क, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. ते विधान लिहायचं आणि त्याच्या खाली लिहायचं ते चूक आहे की बरोबर आहे. इथिन हा असंतृप्त हायड्रोकार्बन आहे, तर त्याच्या बाबतीत लिहा की हे विधान चूक आहे की बरोबर. त्याच्यानंतर प्रश्न 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही एक. पण तुम्ही सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे दोन्ही प्रश्नांची तयारी चांगल्या प्रकारे करा. नीताला वीज चमकल्याच्या 4 सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला. वीज नीतापासून किती अंतरावर चमकली असेल? आता दोन्हीचा वेग आहे, हवेतील वेग 340 मीटर प्रति सेकंद. तर त्याच्यावरून किती अंतरावरून वीज चमकली असेल तर ते शोधून काढायचं. त्यानंतर शास्त्रीय कारण द्या, कारणे द्याचा प्रश्न आहे. बहिर्वक्र आरशाने नेहमी आभासी प्रतिमा मिळते असं का होतं, तर त्याचं कारण स्पष्ट करायचं. त्याच्यानंतर पुढे प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथं सुद्धा दोन्हीही प्रश्नांची तयारी चांगल्या प्रकारे करा. याच्यामध्ये आपला आहे अंतर्गोल आरशाच्या संदर्भात खालील बाबींमध्ये परावर्तित प्रकाश किरणांचा मार्ग दाखवा. आपाती प्रकाश आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर, आपाती प्रकाश किरणे आरशाच्या मुख्य नाभीतून जात असताना आणि आपाती किरण आरशाच्या वक्रता केंद्रातून जात असताना, हे तिन्ही प्रश्नांची काय करायचे, उत्तरे लिहायचे किंवा त्याला ऑर आहे. पण मी काय म्हटलं, सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे दोन्हीचीही तयारी व्यवस्थित करा. कार्बनची कोणकोणती बहुरूपे आहेत ती उदाहरणासहित स्पष्ट करायची. ओके, तर अशा प्रकारे तुमचा 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे तर ती इथे पूर्ण होते. सॉरी, 10 गुणांची विज्ञान भाग 1 ची 10 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती पूर्ण होते भाग 1 ची. आता भाग 2 ची जी 10 गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल. ओके, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता तर ते सगळे जस्ट मिनिट, तर ते सगळे काय करू शकता तुम्ही प्रश्नपत्रिका आधीच्या ज्या नववीच्या आपण तयार केलेल्या त्या सगळ्या बघू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक आहे ती ओपन करा. Okay, thank you.